सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरदवाड ग्रामपंचायत अध्यक्षपदी यास्मिन चाऊस यांची बिनविरोध निवड. शिरदवाड ग्रामपंचायत अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उत्तम पाटील गटाच्या यास्मिन चाऊस यांची बिनविरोध निवड झाली आहे. अध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज आल्याने ही निवडणूक बिनविरोध पार पडली असल्याची माहिती निवडणूक अधिकारी यशोदा उळीकाई यांनी दिली आहे.
आठ सदस्य असलेल्या शिरदवाड ग्रामपंचायतीने सर्व सदस्यांना अध्यक्ष, उपाध्यक्ष पदाची संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप या दोन्ही पक्षाच्या सदस्यांना समान मान देण्यात आला. आरक्षणाच्या दुसऱ्या टप्प्यातील चौथ्या क्रमांकाच्या यास्मिन चाऊस यांचा एकमेव अर्ज आल्यानंतर त्यांची निवड निश्चित झाली. निवडीनंतर ग्रामपंचायतीतर्फे नूतन अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. यावेळी यास्मिन चाऊस यांनी युवा नेते उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखालील गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाला माजी अध्यक्ष युवा नेते उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखाली गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमाला माजी अध्यक्ष बाळाबाई पुजारी, उपाध्यक्ष बापूसाहेब पाटील, सदस्य विजय रोहिदास, सुरेश खोत, दीक्षिता कांबळे, जयश्री पाटील, शीतल लडगे, रामगोंडा पाटील, चिंतामणी पाटील, कुमार पाटील, जीवनधर फिरगन्नावर, गोटू पाटील, सुभाष पाटील, किरण पाटील, जाफर मुजावर, नजीर चाऊस, किरण कांबळे, अनवर चाऊस, पद्मराज पाटील, जलाल चाऊस, आप्पासाहेब कोल्हापुरे, समीर चाऊस यांच्यासह ग्रामस्थ व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी ग्रामविकास अधिकारी नागराज शिंदे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून उत्तम माने.
नमस्ते, माझं नाव यास्मीन अब्दुल गनी चाऊस. मी राष्ट्रवादी काँग्रेस उत्तम रावसाहेब पाटील यांच्याकडून पहिल्यांदा निवडून आलेले आहे आणि अध्यक्षपद ही मला आज पहिल्यांदाच मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सर्व सदस्यांच्याकडून सर्व सदस्यांचं मी धन्यवाद करतो. सर्व सदस्यांनी मला खूप बिनविरोधी निवडून निवड दिली मला अध्यक्षपदाची, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते. तसेच आमचे उपाध्यक्ष अण्णा पाटील, माजी अध्यक्ष सुरेश खोत, सदस्य शीतल लडगे, विजय रोहिदास, दीक्षिता कांबळे, बाळवा पुजारी, जयश्री पाटील ताई या सर्वांचा मी मनापासून मी त्यांचं धन्यवाद करतो, आभार मानतो. तसेच आमचे रामगोंडा पाटील तात्या यांचा मला खूप खूप त्यांचा सहकार भेटलेला आहे. मी त्यांचा कोणत्या शब्दामध्ये मी त्यांचा आभार मानू हे मला काही कोणतं शब्दच येईना त्यांच्यासाठी सांगण्यासाठी, त्याबद्दल मी त्यांचंही, तसेच किरण भाऊजी यांनीही खूप, किरण पाटील यांनी पण मला खूप सहकार केले. तसेच सर्व ग्रामस्थ यांनीही मला खूप सहकार दिल्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद करतो. एवढं मी माझे दोन शब्द बोलून संपवतो. जय भारत, जय कर्नाटक, जय संविधान.